नमस्कार, आज आपण शिवलेल्या ब्लाऊजवरती फॅब्रिक पेंटिंग कसे करायचे ते पाहणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. मला एका ताईंनी कमेंट केली होती की शिवलेल्या ब्लाऊजवरती फॅब्रिक पेंटिंग करून दाखवा, त्यासाठी मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. चला तर आपण पाहूया शिवलेल्या ब्लाऊजवरती फॅब्रिक पेंटिंग कसे करायचे ते. हे पहा मैत्रिणींनो, आपण जी ड्रॉइंग काढायची आहे ती घ्यायची आहे, कलर घ्यायचे आहेत. ह्यासाठी आपल्याला फॅब्रिक पेंटिंगचेच कलर लागतात, हे तुम्ही पाहू शकता. हे कलर आपण घेतलेले आहेत. ज्या ब्लाऊजवरती पेंटिंग करायची आहे तो ब्लाऊज घ्यायचा आहे, त्याचबरोबर कार्बन पेपर घ्यायचा आणि रिंग आपल्याला दोन प्रकारच्या येतात, छोटी व मोठी रिंग. आपल्याला येथे छोट्या साईजची रिंग लागणार आहे. या रिंगमध्ये आपण हे कापड फिक्स करायचं आहे. ब्लाऊजचा जो गळा आहे तो व्यवस्थित असा यामध्ये फिक्स करून घ्यायचा व सर्व बाजूंनी व्यवस्थित ओढून घ्यायचा, म्हणजे ते कापड असे व्यवस्थित बसते. आता आपण याचा मध्य घ्यायचा आहे व याला मार्किंग करायचे आहे आणि हे कापड आपण यामध्ये रिंगमध्ये फिक्स करून घेऊया. त्यानंतर ना आपण यावरती आपला जो कार्बन पेपर आहे तो ठेवणार आहोत व कार्बन पेपरच्या वरती आपण आपली जी ड्रॉइंग काढायची आहे ती ठेवणार आहोत. कार्बन पेपरची जी गुळगुळीत साईड आहे ती आपण खालच्या साईडला ठेवायची आहे, प्लेन बाजू, आणि वरच्या बाजूला आपण ही साईडवरती घेणार आहोत व त्यावरती जी आपली ड्रॉइंग आहे ती ठेवायची आहे आणि ती अशी आपण ड्रॉ करून घ्यायची आहे, गिरवून घ्यायची आहे व्यवस्थित. आपण येथे डबल डबल गिरवून घेतलं तरीही चालते, म्हणजे आपल्या कापडावरती व्यवस्थित असे आपले ड्रॉइंग खाली दिसते व आपल्याला पेंटिंग करताना काही प्रॉब्लेम येत नाही. हे पहा, हे असे आपले ड्रॉइंग व्यवस्थित असे आलेले आहे. आपण याला आता ड्रॉइंग करणार आहोत. आपण कलर आपल्या आवडीनुसार वापरायचे आहेत. मी येथे याला जे मॅचिंग कलर होणार आहेत तेच येथे वापरणार आहे. हे पहा, आपण आता येथे ब्लॅक कलर घ्यायचा आहे आणि काळ्या कलरने आपण येथे ड्रॉइंग करणार आहोत. काळा, पिवळा आणि लाल कलर या तीनच कलरचा वापर करून आपण ही ड्रॉइंग पूर्ण करणार आहोत. मैत्रिणींनो, तयार ब्लाऊजवरती, शिवलेल्या ब्लाऊजवरती फॅब्रिक पेंटिंग कशी करायची हे मला एका ताईंनी विचारले होते, त्यामुळे मी हा व्हिडिओ त्यांच्यासाठी खास तयार केलेला आहे. हे पहा, या पद्धतीने आपण रिंगमध्ये हे कापड व्यवस्थित असं बसवून घ्यायचं आहे व त्याला साईडला रिंगला स्क्रू असतात, ते स्क्रू व्यवस्थित गच्च करायचा म्हणजे आपले कापड अजिबात हालत नाही. हे पहा, हे आपण डोळे व्यवस्थित असे कलर करून घेतलेले आहेत. आता आपण साईडचा जो भाग आहे तो संपूर्ण कलर करून घेणार आहोत. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर असे फॅब्रिक पेंटिंग तयार करून दाखवलेले आहे, त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व तेही व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे, साहित्य आपल्याला काय पाहिजे त्यापासून ते ड्रॉइंग काढून आपण पूर्ण रंगवेस्तोपर्यंतची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती मी दाखवलेली आहे. हे पहा, या पद्धतीने आपण हे असे पेंटिंग करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता, खूप सोप्या पद्धतीने आपण येथे कलर करत आहोत. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सपोर्ट करा. हे पहा मैत्रिणींनो, आपण आता डोळ्यांना येथे पांढरा कलर करून घेणार आहोत आणि हा कलर थोडासा डार्क करून घ्यायचा आहे, कारण की आपला ब्लाऊज पीससुद्धा थोडा पिवळाच आहे, त्यामुळे हा कलर आपण डबल देत आहोत. आता आपण याला डोळ्यांना पांढरा कलर करून घेतलेला आहे. हे पहा, ही अशी आपली ड्रॉइंग तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तयार म्हणजे शिवलेल्या ब्लाऊज पीसवरती ब्लाऊजवरती फॅब्रिक पेंटिंग सोप्या पद्धतीने करून दाखवलेली आहे. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला यासाठी खूप खूप धन्यवाद.